हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत English to Marathi daily use common past tense. चला तर मित्रांनो, बघूया. He drank water. त्याने पाणी पिले. She planted flowers. तिने फुले लावली. They played cards. त्यांनी पत्ते खेळले. We organized the event. आम्ही कार्यक्रमाचे आयोजन केले. I forget my wallet. मी माझा पाकीट विसरलो. He repaired the car. त्याने गाडी दुरुस्त केली. She listened to music. तिने संगीत ऐकले. They solved the puzzle. त्यांनी कोडे सोडवले. I practiced yoga. मी योगासने केली. He finished the project. कमेंटमध्ये अर्थ सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि इंग्लिश शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.